नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आता लाडक्या बहिणींच्या उत्पन्नाची पडताळणी होणार, या महिलांचे पैसे बंद होणार. नेमकं काय आहे बातमीत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी मराठी राजकारण NEWS या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपयांचा निधी दिला जातो. मात्र एप्रिल महिना संपत आला असला तरी अजूनही महिलांना या महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत. यामुळे लाडक्या बहिणी चिंतेत आहे. अशातच आता या योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता सरकारने चारचाकी कार असलेल्या आणि एकापेक्षा अधिक वैयक्तिक योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांचा शोध घेतला आहे. आता यापुढे या महिलांना फक्त एकाच योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. ज्या महिलांच्या घरात चारचाकी वाहन आहे अशा महिलांचा आणि एकापेक्षा अधिक योजनांचा लाभ घेत असलेल्या महिलांचा शोध घेण्यात आला आहे. त्यामुळे आता यापुढे या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या टप्प्यात महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी होणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्न 2.50 लाखांपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. मात्र काही महिला यापेक्षा जास्त उत्पन्न असूनही या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे आता अशा महिलांचा शोध घेण्यासाठी आयकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. यानंतर अपात्र आढळणाऱ्या महिलांची नावे या योजनेतून वगळली जाणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 12 लाखांहून अधिक लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्यात आला आहे. यात केंद्र व राज्य सरकारच्या शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांचा समावेश आहे. तसेच राज्य सरकारच्या इतर योजनांना लाभ घेणाऱ्या महिलांनाही या योजनेतून वगळण्यात आले आहे. यानंतर आता महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी करून आणखी काही महिलांना या योजनेतून वगळले जाणार आहे. त्यामुळे अपात्र महिलांमध्ये नाराजी पसरण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते लाडकी बहिणीबद्दल? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.